मोदी विहार मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो. मोदी विहार मुक्त करो, मोदी विहार मुक्त करो.
बिहार मधील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शहाद्यात आंबेडकरी अनुयायांचा भव्य मोर्चा. बिहार राज्यातील भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेल्या ठिकाणच्या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शहादा येथील बौद्ध समाज बांधव व माणसाला माणूस म्हणून मानणा या बहुजन समाज बांधवांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहादा प्रांत अधिकारी यांना महाबोधी महाविहार मुक्तीसाठीचे निवेदन देण्यात आले. मंगळवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास हजारोंच्या संख्येने बौद्ध समाजबांधव व माणसाला माणूस म्हणून मानणा या बहुजन समाजातील स्त्री पुरुष प्रशिक बुद्धविहार संभाजीनगर येथे जमा झाले होते. मोर्चाच्या सुरुवातीला त्रिशरण पंचशील ग्रहण करून बुद्ध पूजेनंतर अडीक पडीक लोकांच्या हक्कासाठी लढणारे चळवळीचे म्होरके दादाभाई पिंपळे यांनी साथियो सलाम है या क्रांतिगीताने उपस्थित मोर्चेकऱ्यांच्या अंगात ऊर्जा निर्माण केली. त्यानंतर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा प्रांत कार्यालयाकडे मार्गस्थ झाला. जसजसा मोर्चा पुढे सरकला तसतशी मोर्चेकऱ्यांची संख्या वाढत गेली. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. संभाजीनगर, मंदाणा व पाडळदा येथील महिला बौद्ध विहार मुक्तीसाठी या मोर्चात मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. महाबोधी विहार मुक्त करा, भारत सरकार होश में आवो, पूर्णांक एक हजार नऊशे एकोणपन्नास दशसहस्रांशचा बी टी आर कायदा रद्द करा यासह सर्व महापुरुषांच्या जयघोष करणाऱ्या घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता. निळे झेंडे, पंचशीलचे झेंडे आणि लाल झेंड्यांनी मोर्चेकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले होते. यादरम्यान महात्मा ज्योतिबा फुले व मा सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रांताधिकारी कृष्णकांत कनारिया यांना महिलांसह शिष्टमंडळाने निवेदन दिले. यावेळेस लवकरात लवकर हिंदूंच्या ताब्यातून मुक्तता करून महाबोधी विहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावे व ब्राह्मण व हिंदूचा अनधिकृत कब्जा तात्काळ हटवण्यात यावा. शासनाने शांततेने होत असलेल्या आंदोलनांची दखल घेऊन शांततेत हा प्रश्न तडीस न्यावा अशी अपेक्षा संपूर्ण भारतीयांची आहे. विनाकारण बौद्धांचा अंत बघण्याचा कार्यक्रम करू नये असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी प्रांताधिकारी यांनी निवेदन राष्ट्रपतींपर्यंत पोहोचवू अशी ग्वाही दिली. नंतर मोर्चेकऱ्यांनी आपल्या मोर्चाची सांगता केली. हजारो भीम अनुयायी मोर्चेत सहभागी झाले होते. एस एम टी व्ही मराठीसाठी मुख्य संपादक संजय मोहिते, नंदुरबार.
बौद्धांचं आंतरराष्ट्रीय श्रद्धास्थान महाबोधी विहार हे एकोण एकोणीसशे एकोणपन्नासच्या बिहार बुद्धगया कायद्याच्या अन्वये जी समिती बनवली, त्या समितीमध्ये असलेल्या नऊ जणांपैकी सर्वाधिक पाच जण जे आहेत ते हिंदू आहेत आणि म्हणून बौद्धांचं श्रद्धास्थान आजही मिश्रा नावाच्या एका विश्वस्ताच्या देखरेखीखाली चालतं.
जगामध्ये असं कधीही कुठेही घडलेलं नाही इतक्या वर्षात की ज्या समाजाचे, ज्या धर्माचं ते श्रद्धास्थान आहे त्या व्यतिरिक्त इतर कोणीतरी प्रमुख त्या ठिकाणी अधिकाराने राहतो, त्याच्यावर सत्ता गाजवतो. बाबासाहेबांच्या काळामध्ये निर्माण झालेलं हे आंदोलन, सुरू झालेलं आंदोलन त्यांच्या मृत्यूमुळे काही काळ थांबलं आणि हा जो सिलसिला आहे हा अजूनही सुरू झाला. आमचं असं म्हणणं आहे की जर महाबोधी विहारामध्ये हिंदूंच्या हाती जर हिंदूंची समिती स्थापन करून जर त्यांच्याकडे जर काही महत्वाची सत्ता दिली जाते तर जेवढी हिंदूंची जेवढी प्रमुख स्थळं आहेत त्या ठिकाणी देखील बौद्धांना समान वाटा मिळाला पाहिजे. आणि जर असं झालं नाही तर मग बौद्धांचं हे जे श्रद्धास्थान आहे त्याचं प्रमुख विश्वस्त हे बौद्धच असले पाहिजेत आणि त्यांच्याच हाती ही सत्ता असली पाहिजे. याच्यासाठी आज शहादा तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील सर्व समाज बांधवांनी, महिलांनी, आबालवृद्धांनी एकत्र येऊन या ठिकाणी शासनाला हे निवेदन दिलेलं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने चालतो, मात्र बुद्धांनी आपल्याला जसं अहिंसेचा आपल्याला शिकवण दिली तसं आपल्या हक्कासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी प्रसंगी आपल्या रक्षणासाठी शस्त्र देखील उचलण्याची परवानगी दिली. आणि म्हणून आज सर्व जगभरामधून जे काही बुद्ध बुद्धिस्ट लोक आहेत त्या बुद्धिस्ट लोकांनी चालवलेल्या आंदोलनाचा एक भाग म्हणून शहादा तालुका या क्रांतीच्या भूमीमध्ये देखील आम्ही सारे एकवटून आमची ही मागणी सरकारच्या पर्यंत पोहोचवावी म्हणून प्रांताधिकारी कार्यालयावर प्रशिक बुद्ध विहारापासून हा मोर्चा शांततामय मार्गाने आला आणि आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, त्या शासनापर्यंत पोहोचवण्याची विनंती.
लोकांचे खून या देशामध्ये करण्यात येतात आणि जे बाहेरील पर्यटक बौद्ध म्हणून या देशाला भेट देतात त्यांच्याही दिशाभूल करतात. आज जर तुम्ही बौद्ध गया येथे गेले तर त्याच्या बाजूला अनेक मूर्त्या त्यांनी बसवलेल्या आहेत. हनुमानाच्या मूर्त्या, रामाच्या मूर्त्या, होम हवनाच्या मूर्त्या. त्यांना यांनी शेंदूर पासून बुद्ध हा हिंदूच आहे हा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. म्हणून बौद्धांचं सत्ता केंद्र म्हणून बौद्धांच्या ताब्यात जोपर्यंत महाबोधी विहार भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही छेडत आहोत. बाबासाहेबांनी कायदे तयार केल्यामुळे आणि लोकशाही निर्माण केल्यामुळे आम्ही शांततेच्या मार्गाने हा लढा लढत आहोत. पण सरकारने आमचा अंत बघू नये. सरकारने आमचा अंत बघण्याचा प्रयत्न केला तर बुद्धाने सगळ्या युद्धकला विकसित केलेल्या होत्या. त्या युद्धकलांचा वापर करून आम्हाला महाबोधी विहार मुक्त करण्याचं सुद्धा तंत्र माहिती आहे. पण सध्या तरी या देशामध्ये संविधानाचा आणि कायद्याचं राज्य असल्यामुळे आम्ही सगळेजण शांततेने आणि अतिशय नम्रपणे या महाबोधी विहाराची मागणी करत आहोत. म्हणून जे कोणी तिथे कब्जेदार आहेत त्यांनी लवकरात लवकर तो कब्जा सोडून ते महाबोधी विहार आमच्या ताब्यात द्यावं म्हणून आम्ही महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आमच्या प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत हे आमच्या मागण्यांचं निवेदन पाठवलेलं आहे.